छोट्या पडद्यावर वाहिन्यांमध्ये गेल्या काही महिन्यात टीआरपीसाठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या काळात विविध वाहिन्यांमध्ये बहुतांश नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. काही मालिकांमध्ये रंजक वळण तर अनेक मालिकांमध्ये नव्या कलाकारांची एन्ट्री होणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर दुपारच्या आणि संध्याकाळच्या अशा दोन क्षेत्रात मालिका प्रसारित केल्या जातात. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत अभिनेत्री मधुरा देशपांडे आणि अभिनेता यशोमन आपटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या मालिकेचा नवीन भाग दुपारी दोन वाजता प्रसारित केला जातो. दुपारचं प्रक्षेपण असूनही मालिकेचा टीआरपी चांगला आहे. अल्पावधीतच शुभविवाह या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. मधुरा व यशोमन यांच्याशिवाय कुंजिका, काजल पाटील, विशाखा सुभेदार या कलाकारांनी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या दमदार कलाकारांसोबत आणखी एका प्रसिद्ध अभिनेत्याची भर पडणार आहे. शुभविवाह या मालिकेत येत्या काही दिवसात नवीन अभिनेत्याची एन्ट्री होणार आहे. ती परत आलीये मालिका चार चौघी नाटकातून सर्वत्र लोकप्रिय झालेला अभिनेता श्रेयस राजे शुभविवाह या मालिकेत एन्ट्री घेणार आहे. या मालिकेत तो परितोष अवस्थी ही भूमिका साकारणार आहे. त्याची या मालिकेत एन्ट्री होणार ही श्रेयसच्या तमाम चाहत्यांसाठी आनंदाची बातमी आहे. श्रेयस याबद्दल लिहितो, परितोष अवस्थी तुम्हाला भेटायला येतोय आजपासून शुभविवाह या मालिकेत. पाहायला विसरू नका सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाह वाहिनीवर. श्रेयसची ही पोस्ट स्टार प्रवाह वाहिनीने देखील रिपोस्ट केली आहे. याशिवाय या पोस्टवर नेटकऱ्यांसह कलाकार मंडळींनी कमेंट्स करत त्याला या नव्या भूमिकेसाठी भरभरून शुभेच्छा देत आहेत. तर अभिनेता श्रेयस राजेला शुभविवाह या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.